नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज बेडग नागरगोजेवाडी येथे उपायुक्त पशुसंवर्धन सांगली डॉक्टर अजयनाथ थोरे पाटील यांनी पावसाळ्यातील जनावरांना होणारे आजार, महत्त्वाचे लसीकरण, शासनाच्या योजना या संदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त इंगोले साहेब हे उपस्थित होते. त्यांच्याबरोबर आरग येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख साहेब तसेच बेडग येथील शेतकरी, पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बेडग येथील खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टरही उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर थोरे पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पशुसंवर्धन विकास केला पाहिजे. तसेच मुक्त गोठा ही संकल्पना प्रत्येक पशुपालकांनी वापरली पाहिजे. वेळच्या वेळी लसीकरण, चाऱ्याचे योग्य नियोजन तसेच जनावरांना होणारे आजार हे लवकरात लवकर ओळखता आले पाहिजेत, तरच आपण पशुपालनापासून आपला विकास साधू शकतो.
सर्व पशुपालकांना आपल्याद्वारे असं आवाहन करू इच्छितो की पावसाळ्यापूर्वी जे मान्सूनपूर्व लसीकरण असतं त्यामध्ये फऱ्या नावाचा आजार आहे, HS आहे, BQ आहे आणि लंपी आहे. या विशेषतः आजाराचं आपण लसीकरण करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जनावरं या पावसाळ्यामध्ये आजारी पडू नयेत. आणि शेळ्या मेंढ्या असतील तर ETV आणि PPR हा नावाचा घातक नावाचा आजार आहे, ETV आणि PPR, तो आजार होऊ नये म्हणून लसीकरणची मोहीम सुरू आहे. लसीकरण करून घ्यावे. आणि आपले जनावरं आता वीज पडू नये म्हणून किंवा पावसाचं वातावरण झालं असेल तर झाडाखाली न बांधता त्याला योग्य निवाऱ्यात बांधावं. आणि आपल्या जनावराला सगळे 100% जनावरांचं कानात बिल्ला असणं आवश्यक आहे, कारण नैसर्गिक आपत्ती आली असेल किंवा अशी शासकीय योजना असेल त्याकरता 1 जून नंतर म्हणजे 1 जून 2024पासून शासनाने कंपल्सरी केलेले कानात बिल्ला असलं पाहिजे, कारण त्याशिवाय खरेदी विक्री जनावरांची किंवा वाहतूक ही होणार नाही आणि हे बंधनकारक आहे. आणि आपल्या <clears throat> जनावरांची येत्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि त्याला विशेषतः पावसाळ्यामध्ये आपला जो कोरडा चारा आहे तो अशा ठिकाणी ठेवावा की जो भिजू नये. आणि जरी आपला जो चारा ठेवला कोरडा तो त्याला बुरशी आली का, काळा पडला आहे का, तो नक्की पाहून घ्यावा. कारण काय, बुरशीजन्य जर चारा त्यांनी खाल्ला तर त्याला म्हणजे बुळकांडी किंवा जनावरं त्याला पचन होत नाही. तर अशा चाऱ्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याला हिरवा चारा आपल्याला हमखास द्यावा आणि वाळलेला चारा पण द्यावा. जर वाळलेला चारा शक्य नसेल तर हिरवा चारा मका असेल किंवा जे काय आपल्याकडे चारा असेल तर 2-3 दिवस कट करून ठेवावा आणि 3 दिवसानंतर खाऊ घालावं, जेणेकरून त्याला शरीराला जे आवश्यक आहे ते खनिज मिश्रण जे आहे, मिनरल मिक्सचर, हे आपण द्यावं. कारण खनिज मिश्रण दिलं तर जनावर आजारी पडत नाही, त्याची प्रतिकारशक्ती वाढती. आणि आपल्या ज्या जास्तीत जास्त लोकांनी मुक्त गोठा करावा आणि मुक्त गोठ्यामुळे आपला श्रम कमी होतो आणि आपलं जनावर आजार कमी पडतं.